नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. उन्हाळा आला की वाळवणं, साठवणीचे पदार्थ, मसाला हे हमखास बनवले जातात. त्यात मसाला हा रोजच्या स्वयंपाकातील महत्त्वाचा घटक आहे. कोणतीही रेसिपीचा स्वाद हा त्यात घातलेल्या मसाल्यानेच वाढतो. पण वर्षभर कसा टिकेल, किती प्रमाणात मिरच्या व खडे मसाले घ्यायचे, agri masala kasa banvaycha, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून मिळणार आहेत. तसेच सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेल्या आहेत. तर चला सुरू करूयात. मार्केटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या बघायला मिळतील, पण मिरच्या घेताना ओल्या तसेच नरम देखील असतात. बदलत्या हवामानामुळे मसाला वर्षभर चांगला टिकण्यासाठी दोन ते तीन दिवस तरी चांगल्या कडक उन्हात वाळवत ठेवायच्या. या बघा, आम्ही अशा उन्हात पसरून ठेवल्यात. ही काश्मीरी मिरची, याने मसाल्याला छान लाल रंग येतो. आता ही नरम आहे, उन्हात चांगली तापली की कुरकुरीत होतील. तसेच आम्ही देठ काढलेल्याच मिरच्या करतो. ही पाटणा पांडी मिरची जी मीडियम स्पायसी असते, तसेच यामुळे रशाला घट्टपणा येतो. ही बेडगी मिरची, यामुळे मसाल्याला सुगंध व छान रंग तसेच घट्टपणा यावा म्हणून वापरतात. तसेच चवीसाठी शंकेश्वरी मिरची देखील घेतलेली आहे. तुम्ही मार्केटमध्ये जरी ए वन क्वालिटीचं सामान घेतलं तरी ते चांगलं निवडूनच घ्यावे. सगळ्यात आधी मी इकडे शहाजिरा घेतलेला आहे, ते असं चाळून घ्यायचं. असं चाळून घेतल्याने म्हणजेच बारीक सारीक खडी घाण असेल ती साफ करायला मदत होते. आता निवडून घ्यायचं. हे त्रिफळा आहे, यामध्ये अशा गोलबिया असतात, त्या काढून घ्यायच्या, जेणेकरून मसाल्याला कडवटपणा येणार नाही. या बघा, अशा बिया मी काढून घेतलेल्या आहेत. हे चक्रीफूल बादियाना, यामध्ये पण चपट्या अशा बिया असतात, त्या देखील काढून घ्यायच्या. यामध्ये नाही येत, हे असेच घ्यायचे. ही काळी मिरी, यामध्ये सुद्धा कधी कधी पपईच्या बिया वगैरे मिक्स असू शकतात, तर नीट निवडूनच घ्यायच्या. हे रामपत्री, हे एक प्रकारचं फूल आहे ज्याने छान वास व फ्लेवर येतो. ही मसाला काळी वेलची, याने देखील छान वास व फ्लेवर येतो. खसखस ही बारीक लहान असल्यामुळे नीट निवडून घ्यायची, त्यामध्ये देखील छोटे खडे वगैरे असू शकतात, तर ते निवडून घ्यायचे. ही दालचिनी, जावेत्री हे जायफळाचे फूल आहे, ते खूप गुणकारी आहे म्हणून मसाल्यात वापर केला जातो. हे लवंग, मेथीदाणा, दगडी फूल हे झाडाच्या खोडाला येते, त्यामुळे असे तुकडे खोडाचे असतील तर ते काढून घ्यायचे. तसेच काही घाण बुरशी असेल तर तेही काढून साफ करायची. मी इकडे सेलम हळद हळकुंड घेतलेले आहेत. हिरवी वेलची घेताना फ्रेश म्हणजेच अशी हिरवी भरीव घ्यायची. तसेच बडीशेप जाडीवाली घ्यायची व त्यामधले असे फूल देठं काड्या काही असतील तर ते साफ करून घ्यायच्या. जायफळ घेतलेले आहे. तसेच तमालपत्रामध्ये अशी सुकलेली पाने, होल असलेले पानं, काड्या काही घाण असेल तर ते साफ करून घ्यायचे. याला कबाबचिनी म्हणतात. खराब दाणे काढून घ्यायचे यातले. जिरे, नागकेसर यामध्ये देखील काड्या घाण साफ करून घ्यायच्या. राई, हिंग खडा. मसाल्यासाठी धणे जास्त कच्चेही नाहीत तसेच जास्त पिवळेही घ्यायचे नाहीत, जेणेकरून चव बिघडणार नाही. सर्व साहित्य चांगले बघूनच घेतले तरीही बघा किती घाण काठ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. सर्व साहित्य साफ करून झाल्यावर आपण एक एक करून थोडं हलकं भाजून घेणार आहोत. जास्त वेळ भाजू नका, जेणेकरून वास व स्वाद निघून जाईल, तसेच कडवटपणा देखील येऊ शकतो. अगदी दोन मिनिटं सगळे खडे मसाले आपण भाजून घ्यायचे. खसखस अगदी एक मिनिटं भाजली तरी चालेल.
तुम्हाला समजत नसेल तर हातात थोडं गरम लागलं तर काढून घ्यायचं आणि भाजताना गॅसची फ्लेम स्लो कमीच ठेवायची. भाजल्याने सर्व खडा मसाल्यांचा फ्लेवर आपल्या मसाल्याचा स्वाद वाढवतो. जायफळ देखील लगेचच काढून घ्यायचे व हिंग खडा देखील. तमालपत्र असं तुटलं की समजायचं गरम झालंय, मग तेही काढून घ्यायचं. आता सर्व साहित्य भाजून झालंय, थोडा वेळ असाच आपण हवेवर ठेवायचं. थोडं थंड झालं की डब्यात किंवा मिरच्यांसोबत मिक्स करायचं. आता हे थंड होईपर्यंत मिरच्या भरून घेणार आहोत. या बघा, मिरच्या चांगल्या उन्हात तापून कुरकुरीत झाल्यात. तसेच यामध्ये बिया देखील निवडून मसाल्यात घ्यायच्या. सुरुवातीला असं वजन करून घेतात, त्यानंतर दळायला द्यायचा. दोन ते तीन वेळा चांगला बारीक दळायला सांगायचा. दळून आल्यावर थोडं गरम असल्यामुळे हवेवर ओपनच ठेवायचं व सर्व मिक्स करून हवाबंद डब्यात चांगला पॅक करून ठेवायचा, जेणेकरून हा agri masala वर्षभर टिकून राहील. अशाच प्रकारे योग्य प्रमाणात तुम्ही पण agri masala बनवा आणि जेवणाची स्वाद वाढवा. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.